तुम्ही आजपर्यंत अनेक चित्रपट मालिकांमध्ये एखाद्या व्यक्तीच्या अंगात भूत शिरल्याचं पाहिलं असेल. सध्या समोर आलेल्या व्हिडिओतील एका तरुणीच्या अंगात चक्क भूत शिरल्याचं म्हटलं जात आहे. पुढे व्हिडिओ तिनं असं काही केलंय की ते पाहून डोक्याला हात लावाल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका लायब्ररीमध्ये विद्यार्थी अभ्यास करत असून यावेळी तिथं बसलेली एक तरुणी अचानक विचित्रपणे वागू लागते. ती स्वतःचं केस मोकळे सोडून डोकं जोरजोरात फिरवते. त्या तरुणीच्या त्या हालचाली पाहून काही विद्यार्थी लांब जाऊन उभे राहतात आणि तिचा व्हिडिओ शूट करायला सुरुवात करतात. या व्हिडिओ शूट करणाऱ्या व्यक्तीने सेंट्रल लायब्ररीत आलं भूत असं लिहिलंय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @itslogical या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून यावर 6 लाखाहून अधिक व्ह्यूज आणि हजारो लाईक्स मिळाले. तर एका युजरनं लिहिलंय, बापरे काय झालं नक्की हिला? तर दुसऱ्यानं लिहिलंय, खूपच खतरनाक आहे. तर आणखी एकानं लिहिलंय, भूत खरंच असतं का?